जालना तालुक्यातील दरेगाव येथे राष्ट्रीय नैसर्गिक शेती अभियानाची सुरुवात झाली आहे. या अभियानांतर्गत गावातील तब्बल 125 शेतकऱ्यांनी नैसर्गिक पद्धतीने शेती सुरू केली आहे. काही शेतकऱ्यांनी सोयाबीन लागवड करून यशस्वी प्रयोग केले आहे. आपण दरेगाव येथील काही प्रगतशील शेतकऱ्यांना भेटून चर्चा करणार आहोत. चला तर मंडळी, आज आपण भेटणार आहोत प्रगतशील आणि शेतीमध्ये विविध प्रयोग करणारे नवनाथ गोडसे यांना.
मी लक्ष्मी विष्णू पिवळ, कृषी सखी. मी काही प्रश्न विचारणार आहे आपल्याला. शेतात आलेलो आहे आपण एका शेतकऱ्याच्या. तुमचं नाव सांगा.
माझं नाव नवनाथ तुकाराम गोडसे.
तुम्ही लागवड कशी केलेली?
ही 2 बाय अर्ध्यावर केली.
हो का? शेती किती आहे आपली?
2 एकर आहे, पण 1 एकरच केली.
1 एकर कशामुळे केली?
हे लागवड तुम्ही सांगितल्याप्रमाणे हे केलं, त्याला नैसर्गिक शेती म्हणून करायची होती म्हणून 1 एकर केली. त्यात सोयाबीन घेतली. 2 बाय 1वर लागवड करायची होती, पण या 2 बाय अर्ध्यावरच लावली. तर खूप याला केलं, जीवामृतची फवारणी केली एक याच्यावर, बाकी काही केलं नाही, कोणतं खत नाही टाकलं, काहीच नाही.
2-2.5 एकर शेती असताना म्हणजे तुम्ही 1 एकर शेती नैसर्गिक केली.
हा.
माती चेक झालेली तुमची?
माती तपासणीला दिली होती, पण त्याचे रिपोर्टच नाही आले.
हो का? फवारणी केलेली नाही, खत पण टाकलेलं नाही, शेणखत टाकलेलं आहे. त्यांना सांगितल्याप्रमाणे गाय घेतलेली, त्यांच्याकडे गाय पण आहे.
जीवामृत तयार करून मारलं याच्यावर एक वेळेस.
जीवामृत कसं तयार केलं तुम्ही?
जीवामृत का एक ड्रम पाणी घेतलं, त्याच्यामध्ये 10 किलो गायचे शेण टाकलं, 10 किलो गोमूत्र टाकलं, 2 किलो गूळ टाकला, 2 किलो बेसन पीठ टाकलं आणि माती टाकली वडा झाडाखालची. ते त्याला हलवलं, 10 दिवसाच्या बाद त्याला फवारणी केली याच्यावर.
त्याचा रिझल्ट काय आला मग तुम्हाला?
त्याचा रिझल्ट चांगला आला की फुलं चांगले लागले आणि झाडावर कोणता पिवळा पाना आला नाही, काहीच नाही, कवळी कचक राहिली आणि माल बी चांगला लागला.
मग आता तुम्ही कंटिन्यू करणार का नाही?
आता कंटिन्यू करणार इथून पुढे.
तुम्ही मागच्या वर्षी सोयाबीन पेरली तर तुम्हाला खर्च किती आला?
खर्च पेरणीचा आला होता, खत टाकलं होतं त्याला, तो बी खर्च वाचला यावर्षी.
हा.
यावर्षी लागवड केली, लागवडीचाच खर्च आला आणि बाकी काय जीवामृत आहे ते घरचे बनवलेलं आहे, त्याच्यामुळे त्याला काही जास्त खर्च आला नाही.
मग तुम्हाला मग आता फायदा या वर्षी झाला का मागच्या वर्षी झाला?
यावर्षी माल चांगला दिसतो. मागच्या वर्षीपेक्षा यावर्षी चांगली दिसू राहिली साहेब.
हो का? मग तुम्हाला यावर्षी
यावर्षी काय नाही, फक्त लागवडीचा खर्च आला, त्याला घरचंच तयार होतं, त्याला काही खर्च आला नाही.
तुम्ही आता लोकांना काय माहिती देणार आहे शेतीबद्दल?
लोकांना चांगलं माहीत देणार अशी की बाबा हे लागवड सोयाबीनची जात जी आहे ही 1 बाय 1.5वर का 2 बाय अर्धा 1 किंवा 2 अर्धा अशी लागवड करायची, लागवडच करायला पाहिजे. त्याला दुसरं रासायनिक खत टाकायचे नाही आणि जीवामृत हे ते नैसर्गिक पद्धतीने शेती करायची, याचा रिझल्ट चांगला येतो आणि कमीत कमी 1 एकर तरी अनुभवासाठी करून पाहायला पाहिजे.